दख्खनचा राजा jyotiba अर्थात देव केदारनाथ यांची महत्वाची यात्रा म्हणून चैत्र यात्रेकडे पाहिलं जातं. या महायात्रेला सुरुवात झाली आहे आणि बारा एप्रिल शनिवारी या यात्रेचा मुख्य दिवस आहे. यंदा देखील हजारो लाखो भाविक या यात्रेमध्ये सहभागी होण्याची शक्यता आहे आणि त्याच दृष्टीनं जिल्हा प्रशासन असेल, पोलीस प्रशासन असेल यांच्याकडून योग्य असं नियोजन करण्यात आलंय. खरं तर हजारो भाविक या ठिकाणी येत असतात, यात्रेत सहभागी होत असतात आणि त्यामुळेच वाहतूक विभाग असेल, त्याचबरोबर आरोग्य विभाग असेल, व्हाईट आर्मी, त्याचबरोबर वाडी रत्नागिरी ग्रामपंचायत यांच्याकडून योग्य असं नियोजन करण्यात आलंय. खरं तर या यंदाही गेल्या दोन वर्षांपासून सुरू असलेल्या jyotiba चैत्र यात्रेमधील प्लास्टिक पिशवीच्या वापराच्या संदर्भात जी निर्बंध आहेत ते यंदाही लागू करण्यात आले आहेत आणि यंदा कापडी पिशव्यांचा वापर सर्वात जास्त केला जाण्याचा निर्धार या ठिकाणी करण्यात आला आहे. खरं तर या यात्रेच्या निमित्तानं पोलीस प्रशासनाकडून जे गर्दीचं नियोजन आहे ते योग्य करण्यात आले. मोफत वैद्यकीय कक्ष, प्रथमोपचार केंद्र देखील या ठिकाणी सुरू करण्यात येणार आहे. तर विविध संस्था आहेत त्यांच्याकडून मोफत अन्नछत्र देखील चालवलं जाणार आहे. तसेच यात्रेच्या निमित्तानं jyotiba mandir हे देखील भाविकांसाठी सलग एकोणऐंशी तास सुरू असणार आहे दर्शनासाठी. त्यामुळेच भाविकांना दर्शनासाठी कोणताही त्रास सहन करावा लागणार नाहीये. त्याचबरोबर येणाऱ्या भाविकांसाठी वाहतुकीचे वाहतुकीच्या मार्गांमध्ये देखील बदल करण्यात आले. त्यामुळे जे वाहनं भाविक घेऊन येणार आहेत त्या वाहनांच्या पार्किंगची सोय jyotiba डोंगरावर चारही बाजूला करण्यात आलेली आहे आणि त्यामुळेच योग्य असं प्रशासनाचे नियोजन त्या यंदाच्या यात्रेच्या निमित्ताने करण्यात आल्यामुळे यंदा देखील योग्य पद्धतीनं सगळे गडबड गर्दी न होता भाविकांना या ठिकाणी दर्शन घेता येणार आहे आणि चैत्र यात्रा ही पार पडणार आहे बारा एप्रिल रोजी. याचबद्दल अधिक माहिती घेऊयात आपल्या महासत्ता यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. तोपर्यंत मी इथेच थांबतो. महासत्ता लाईव्हसाठी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.
श्री केदारलिंग देव jyotiba देवाच्या यात्रेची सर्व तयारी झालेली आहे. बारा एप्रिल रोजी यात्रा आहे आणि आजपासूनच काही भक्तजन, भाविकजन या ठिकाणी येण्यास सुरुवात झालेली आहे. यात्रेच्या अनुषंगाने पार्किंगची व्यवस्था, टेम्पररी ज्या काही व्यवस्था आपल्याला कराव्या लागतात, शौचालय व्यवस्था, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, लाईटची व्यवस्था, रांगेचं व्यवस्थापन हे सगळं नियोजन झालेलं आहे. प्रशासन सर्व भाविकांचं स्वागत करण्यासाठी सज्ज आहे. तर राज्यभरातील आणि देशभरातील भाविकांना नम्र आवाहन आहे, त्यांनी दख्खनच्या राजा ज्योतिबाच्या यात्रेला यावं आणि ते आल्यानंतर प्रशासनाने ज्या काही सूचना तयार केलेल्या आहेत त्या सूचनांचं, नियमांचं पालन करावं, जेणेकरून सर्वांना देव ज्योतिबाचं दर्शन चांगल्या पद्धतीने घेता येईल आणि यात्रा आपल्याला चांगल्या पद्धतीने साजरी करता येईल.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.